कैलासभाऊ हिरामन आरणे व सर्व मातंग समाज शिर्डी यांच्या वतीने शिर्डी ते संगमवाडी पुणे येथील लहुजी वस्ताद साळवे यांच्या समाधीस्थळी दर्शन सहल आयोजित करण्यात आली. आज बुधवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी सहल शिर्डीतून मोठ्या उत्साहात निघाली. सहल सुरू होताना शिर्डी शहरातील विविध मान्यवर उपस्थित होते. त्यांनी या उपक्रमाचे स्वागत करत आयोजक कैलासभाऊ आरणे यांचे कौतुक केले. लहुजी वस्ताद साळवे यांचे कार्य व त्यांचे सामाजिक योगदान यांची माहिती समाज बांधवांपर्यंत पोहोचण्याचा उद्देश या सहलीमागे होता. दर्शन सहलीत समाजातील तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग नोंदवला. सहलीचे औचित्य साधून समाजातील एकात्मता व ऐक्य वाढविण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांनी लहुजी वस्तादांच्या विचारांवर भाष्य करत त्यांच्या प्रेरणादायी जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. सहलीस मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आयोजकांनी यापुढेही अशा प्रकारच्या उपक्रमांचे आयोजन करण्याचा मानस व्यक्त केला. लहुजी वस्तादांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आयोजित सहलीमुळे सामाजिक एकात्मता दृढ झाली असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
गावाला बरोबर घेऊन चालणार आहे. यांचे नातेवाईक मोठ्या संख्येने इथे आले आणि ह्या आरणे परिवाराने किंवा त्यांच्या नातेवाईकांकडून आजपर्यंत शिर्डीमध्ये कधीही उपद्रव झाला नाही. ही खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ साठे आणि लहुजी उस्ताद यांच्या विचारावर चालणारी आपली संघटना आहे. तर अतिशय चांगलं स्मारक व्हावं आणि ते अतिशय आकर्षक असावं. आपण फक्त पुतळ्यात न बांधता, मी प्रत्येक अण्णाभाऊ साठे जयंतीला गेलो की बापू प्रत्येकाला सांगत असतो की अण्णाभाऊ साठे तुमचा सगळ्यांचा गोड गैरसमज का मातंग समाजाचे, सगळ्याला असं वाटतं मातंग समाजाचे. तुम्हाला अण्णाभाऊ साठे जर समजून घ्यायचं तर अण्णाभाऊंना वाचावं लागेल. अण्णाभाऊ एक कम्युनिस्ट होते, कॉम्रेड होते. अण्णाभाऊ कॉम्रेड असल्यामुळे ते कधी जात पात ही गोष्ट मानत नव्हते. ते कोणत्या जातीत स्वतःला बांधून घेतलं नाही त्यांनी. आणि त्यांचं कार्य ह्या महाराष्ट्राला स्वतंत्र महाराष्ट्र करण्यासाठी अण्णाभाऊंनी मोठं कार्य केलं, स्वातंत्र्यपूर्व काळात काम केलं.
मुळात आता कमलाकर भाऊंनी सांगितलं की सिटीमध्ये बाबांचा सर्व धर्म समभाव आणि सबका मालिक एक संदेश आपण सातत्याने देतो. पण या सिटीमध्ये अलीकडच्या काळामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण वाढलं आहे, पण ते आपल्याकडे नाही वाढलं असं नाही म्हणत, संपूर्ण शिर्डी शहरामध्ये. कारण काय होतं, आपले जेव्हा पाहुणे रावळे आणि बाहेरचे लोक येतात आणि शिर्डीच्या साई भक्तांना आणि या शिर्डीला बदनाम करण्याचं काम करतात, तेव्हा आपल्या इथल्या मूळ लोकांनी या लोकांना अटकाव केला पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आपले सगळे लोक चांगले आहे, जे जुने जाणते लोक आहे, साधारण कमलाकर भाऊंनी सांगितलं का फार याला इतिहास आहे शिर्डीला, पण नवीन अलीकडच्या काळामध्ये काय आहे, समजा बायकोचा भाऊ, तिचा भाऊ, तिचा अमका, बायकोचाच गणगोत जास्त आहे इथं शिर्डीमध्ये, म्हणजे सगळ्यांचाच, माझा पण तसंच आहे. आणि ते गणगोत जास्त असल्यामुळं त्रास व्हायला लागला असता आपल्या साई भक्तांना आणि इथल्या स्थानिक लोकांना. तर ते जरा निवडून काढायचं काम आपल्याला भविष्यकाळात करायचं आहे. आपण सगळेजण चांगले आहोत आणि तुमची जी मागणी आहे का ह्या चौकाला वस्ताद लहुजी साळे चौक असं नामकरण करायचं आहे. तर मग आपण सगळ्यांच्या वतीने एक अर्ज द्या, इथं उपस्थित असले सगळेजण, कमलाकर भाऊसह आपण सगळेजण शिवना जाऊ आणि त्यांना सांगू का या भागाचं सुशोभीकरण झालेलं आहे आणि ज्या दिवशी शेवटचा टप्पा संपन त्या दिवशी एक चांगल्या प्रकारचं चौकांचं नामकरण करण्याचं आपण शिवाला सगळेजण मागणी करणार आहोत आणि ती मागणी आपली पूर्ण होणार एवढंच शुभेच्छा देतो आणि कैलास भाऊंना परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.
आपल्या सर्वांचेच मित्र मार्गदर्शक कैलास आरणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण पुणे या ठिकाणी लहूजी वस्ताद यांच्या समाधीस्थळाला भेट द्यायला चाललेला आहात. मी आप या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो. खरं तर अतिशय चांगला उपक्रम कैलास भाऊंनी या ठिकाणी घेतलेला आहे, कारण आपण बघत आहात की समाधीस्थळाला गेल्यानंतर त्यांचे विचार आचार आपल्या जीवनामध्ये अंगीकरण करणं फार महत्त्वाचं आहे आणि अशा समाधीस्थळाला गेल्यानंतर साहजिकच आपल्या जीवनामध्ये परिवर्तन होतं व जे काही आपले विचार आहे ते खऱ्या अर्थाने चांगले होतात. आणि जसं कमलाकर भाऊंनी सांगितलं की आरणे ह्या ठिकाणी शिर्डीतील आरणे परिवार हा खूप जुना परिवार आहे आणि सातत्याने ह्या परिवारांनी शिर्डीसाठी देखील मोठं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या परिवारातील किंवा जे काही समाज आहे या समाजातील आपण बघितलं आहात की जे काही शिर्डी गुन्हेगारी संदर्भात जे काही चाललेलं आहे किंवा जे काही वाढत आहे याच्यात देखील एक कुठंतरी रोख ठेवण्याचं किंवा एक जबाबदारीने वागण्याचं काम या परिवाराने आतापर्यंत केलेलं आहे. आणि परत एकदा मी कैलास भाऊंना या सर्व आयोजनाबद्दल शुभेच्छा देतो. खरं तर सुजयदादा विखे पाटील या ठिकाणी येणार होते, पण काही कारणास्तव त्यांना अचानक मुंबईला जावं लागलं. कैलास भाऊंनी आम्ही फोन पण केला होता, त्यांना निरोप पण दिला होता, पण ते नक्कीच पुढं काही जो काही मोठा कार्यक्रम असेल त्यावेळेस नक्कीच सुजयदादा आपल्या कार्यक्रमाला भेट देतील या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आणि या चौकाला जे काही नाव द्यायचं आताच कैलास भाऊंनी या ठिकाणी मांडलेलं आहे त्या त्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर जे काही सहकार्य आपल्याला लागेल, आर्थिक असो किंवा त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जे काही कागदोपत्री असेल, आम्ही नक्कीच नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे जाऊन याचा पाठपुरावा करू असं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, थांबतो. धन्यवाद.
यावेळी आयोजक कैलास आरणे, शंकर सोळसे, रुपेश आरणे, रवी आरणे, परसराम बागुल, गणेश गायकवाड, नवनाथ राक्षे, भूषण आरणे, आदित्य आरणे, राहुल आरणे व साई त्रिभुवनसह कैलासबापू कोते, कमलाकर कोते, नितीन कोते, दत्तात्रय कोते आदी मान्यवर उपस्थित होते.